मित्रांनो, फायनली मी इथे मालनाक्यामध्ये उतरलो. थोडं थोडं काम होतं, पण आज मला लक्षात नाही शनिवार आहे. <laughs> ते बंद होतं बँकेत जायचं होतं. आणि इथं मग म्हटलं जुनं कामाला होतं तिथे हॉस्पिटलला, तिथे गेलो, तिथे काय मुलं भेटली नाही, लोक आपापल्या कामामध्ये होते. म्हटलं आता चला, आता आपल्याला खाली जायचं आहे STमध्ये. हा आपण आता इथं आहोत.
तर मित्रांनो, मी चाललो जयस्तंभाजवळ. आता मी जयस्तंभाच्या इथे जातो आहे. इथं नगर परिषद आहे रत्नागिरीची त्या साईडला. आणि आता आता जयस्तंभाजवळ आणि तिथून आता खाली जायचं आहे राटाघरला.
जवळ इथं आलो आणि आता मी चाललो खाली. आणि इथे मी जरा वडापावच्या दुकानात गेलो, ते आमच्या नेहमीचे ओळखीचे, त्यांना जाऊन जरा भेटलो तर ताईला चाललो. दापोली झालं की मी मित्र रत्नागिरीला आलो ना की सगळे आपल्याला भेटतात लोक आणि त्यांच्याबरोबर आपण हे करतो, भेटत जातो, हाक मारत जातो, मग जायला लागतो, बोलायला लागतो 5-10 मिनिटं. आज नेमका शनिवार बाजार आहे की रत्नागिरीचा, दरवर्षी भरतो शनिवार, म्हणजे दर आठवड्याला भरतो. आणि मी भरपूर दिवसांनी शनिवार बाजारात आलो आहे, योगायोग आला आहे, तर मला काही यायचं नाही आहे. आता मी तुम्हाला दाखवतो इकडचं दुकान वगैरे सगळं. इकडं तर मला खाली राटागडला जायचं आहे बस पकडायला. मला अगोदर उतरलो ना, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला.
शहरातील सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यावी. अधिक माहितीसाठी रत्नागिरी नगर परिषद, नगर रचना विभाग येथे संपर्क.
मित्रांनो, बाजार हा संध्याकाळचा थोडा स्वस्त असतो आणि आता थोडा महाग असतो. आणि सकाळचा थोडंसं जरा ताज्या भाज्या असं जरा तो पण थोडासा स्वस्त असतो. पण तो मित्रांनो, आता बाजार आहे ना खूप महाग असतो. संध्याकाळी तुम्ही जर आलात ना तर तुम्हाला कोथिंबीर थोडी 10-10 रुपयाला पण भेटेल, वाटे असतात, वांगी वगैरे इतर काय. अशी आमच्याकडे शिमग्याला मॅची भरल्या जातात. पहिल्यांदा तिकडे पावसच्या स्टँडच्या जवळ मॅच भरायची आणि आता इकडे आता बिल्डिंगचं वगैरे जागा वगैरे गेल्यामुळे आता मॅच इकडे दरवर्षी भरतात. आणि आमची नाल्यामधल्या टीम दिली नालेवठारची, ही सगळी आमच्या वाडीतली पोरं आहेत. आणि औरमची पण मॅच आता मगाशी पण तुम्ही मगातला व्हिडिओ तुम्ही तिथे पण आमच्या वाडीवाडीमध्ये मधल्या वाडीमध्ये मॅच भरलेत त्यांनी. आणि आता इकडे पण आलो यांच्या मित्र, चला तिथे जाऊया म्हणून आलो.
ए हा, दोघांनी राहा एकत्र राहा.
आमच्या सगळ्या वाडीतली पोरं आहेत आणि सगळ्यांची मजा मस्ती चालली आहे आणि खूप धमाल केली आणि बरं वाटतं असं पोरांच्यात आल्यावर जरा राहिलं की जरा एक मजा मस्ती. कोकणातली मुलांची मजा मस्ती वेगळी असते मित्रांनो. वेगवेगळे किस्से होतात, गमती होतात आणि इथे सगळे लोक मुलं जमलेत क्रिकेट पण वेगवेगळ्या टीम आहेत प्रत्येकांचा. आणि हा आमचा बॅट्समन आहे, एक बॉलर आणि बॅट्समनसुद्धा आहे, दोन्ही खूप उत्तम करतो हा. मित्रांनो, आता मी घरी आलो आहे जरा जेवायला.
कुठे गेला तुम्ही?
हम्म?
गेला कुठे?
मॅच बघायला.
मॅच बघायला आणि तिकडून आली.
हो.
चला, मला तरी न्यायचं.
मग एकटा
मग दोन फेऱ्या मला एकट्याने त्यांनी.
मधल्या वाडीत तू काय माणूस आहेस?
एकट्या मी आला आणि एकट्या परत गेला मॅच.
अरे अरे, डेंजर आहे म्हणजे यांना आणला.
काका पुतण्या वाजवतात दोघेजण. अन्वेषला शिकवतोय काका आणि काका फेपेटी वाजवतोय आपली पावरी पावरी. आणि हे काय दोघांचं काय चालू आहे इकडे. आणि अन्वेषने खूप गावाला मजा केली. काल पण दोघेजण गेले होते पालखीला. सो मित्रांनो, आम्ही सगळे दिवा पॅसेंजरने चाललो, दापोलीला चाललो आणि अन्वेष इकडे गाडी पूर्ण खाली आहे. आम्हाला वाटलं गर्दी असेल होळी झाल्यानंतर, पण गर्दी काही सुद्धा नाही.
आता खेडला उतरून आणि खेडला गर्दी नव्हती ट्रेनमध्ये यायला. दादर पॅसेंजर इथे पण गर्दी नाही आहे खेडमध्ये पण. काय सांगू, पण गर्दी असेल दादर पॅसेंजर, दिवा पॅसेंजरला. फायनली आता आम्ही घरी आलो आणि आम्हाला आता पटकन तयार होऊन आम्हाला तासूरला जायचं. तासूरला म्हणजे माझी जुनी सासरवाडी, म्हणजे माझी बायको आहे ती तिकडची आहे, म्हणजे तिचे वडील तिकडचे आहेत, तर तिकडे आम्हाला जायचं आहे. आणि त्या तासूरमध्ये यांची छोटीशी जागा आहे सासऱ्यांची, तर ते वाडीसाठी आम्ही विनामूल्य सभागृहासाठी यांनी या सगळ्या 5 जणी म्हणजे त्या आत्या आणि या 2 मुली यांनी दिलेली आहे. तर मी तर विनामूल्य ती जागा आम्ही दिलेली आहे म्हणजे या सगळ्यांनी. आणि त्यासाठी त्यांनी आज सभागृहाचं उद्घाटन आहे आणि सत्यनारायणाची पूजा पण आहे, त्या लोकांनी आम्हाला बोलवलं आहे आणि आम्ही आता तिथे जातो आहे. तर तयारी चालू आहे सगळ्यांची इथे. तर चला आता तिकडचे छोटे छोटे फुटेज दाखवतो तुम्हाला.
छोटंसं सभागृह बांधलं आहे, खूप सुंदर आणि मस्त सभागृह बांधलं आहे, मला आवडलं. आणि मेजॉरिटी कमी आहे या लोकांची, म्हणून यांनी छोटंसंच बांधलं आहे. म्हणजे एक 10-15 घरं आहेत. आणि आज रात्रीचा कार्यक्रम आहे इथे. आणि बायको आणि मेवणी पहिल्यांदा स्टेजवर बसलेत प्रमुख पाहुणे म्हणून. तर मग पहिल्यांदाच बायको आणि मेवणीने माईक हातात घेतला आणि त्यांना 4 शब्द बोलायचे होते आणि पहिल्यांदाच खूप सुंदर दोघंही बोलले. आणि मग आम्हाला पण सांगत होते, पण आम्ही बोललो नाही, पण त्यांचा आज मान होता आणि तो त्यांनी पूर्ण केला. बरं वाटलं पहिल्यांदा बायको आणि मेवणी स्टेजवर होते दोघं पण. आणि कोण
फायनली काल रात्री आम्हाला 12:30 वाजले घरी यायला आणि
उठलो, उशीर झाला, आता उठलो मित्रांनो. आणि आता हे सगळे चालले आहेत तिकडे काजूच्या इकडे सगळे गेले आणि आता हे सगळे घरी जातात, मेहुणे सगळं घरी चालले. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल संपूर्ण तर नक्की आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करून नक्की सांगा, शेअर करा. तोपर्यंत नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटू मित्रांनो. टाटा.